करकंब तालुका पंढरपूर येथे श्री.चौंडेश्वरी पौष पौर्णिमेनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या नारदीय कीर्तन महोत्सवाचे व महिलांच्या विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्या सर्व कार्यक्रमांना करकमकर भाविकांनी आणि महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 17 जानेवारीपासून 7 दिवस राष्ट्रीय कीर्तनकार संदीप बुवा मांडके यांच्या सुश्राव्य नारदीय कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. संकेत बुवा भोळे यांचीही उपस्थिती यावेळी लाभली. यावेळी विशेष कीर्तन जुगलबंदीचे आयोजन करण्यात आले होते. भारत मातेच्या रक्षणासाठी सीमेवर सैनिक शस्त्र घेऊन उभे असल्यामुळे आपण सुरक्षित आहोत. अनेक ठिकाणी प्रगत शास्त्र आहे म्हणून आपल्या देशाची प्रगती होत असताना दिसत आहे. 500 वर्षानंतर रामरायाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली. हा समस्त हिंदू समाजासाठी एक सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा अविस्मरणीय क्षण आपण सर्वांनी अनुभवला. सुंदर आख्यान सांगून करकमकरांना मंत्रमुग्ध केले. संगीत साथसंगत तबला ज्ञानेश्वर दुधाणे, हार्मोनियम राम अनवते, पखवाज शिवराज पंडित, टाळ माऊली पिसे यांनी केली. विविध स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत महिलांनी आनंद लुटला. कोष्टी समाज युवक वर्गाने बनाळी येथून आणलेल्या ज्योतीचे कोष्टी समाज बांधवांनी स्वागत करून पूजन केले. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विजय भागवत ट्रस्टी, कोष्टी समाज बांधव, महिला, पुरुष, युवक परिश्रम घेत आहेत.
चंडिके दे शारदे वरदान दे, मज अस्त्र दे, मज अस्त्र दे, मज शस्त्र दे, मज ज्ञान दे, मज त्राण दे. उन्मत्त हे सिंहासने चिर पाडण्या सामर्थ्य दे, निरजाळण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, दे अंबिके वरदान दे, दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे. मज अस्त्र दे, मज शस्त्र दे, मज ज्ञान दे, मज त्राण दे. उन्मत्त हे सिंहासने चिर फाडण्या सामर्थ्य दे, चिर जाळण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, दे अंबिके दे चंडिके दे अंबिके दे चंडिके दे अंबिके. भगवती जगदंबा.